दादा हा शब्द ऐकला की आजपर्यंत डोळ्यासमोर यायचं ती धडाडी, तो कार्यपद्धतीतला प्रचंड आक्रमकपणा, ते रोखठोक बोलणं, वेगळं पडल्यास कार्यकर्त्यांची शाळा घेणं. मात्र हे सगळं आज शांत झालंय, कारण महाराष्ट्राचा लाडका दादा हरपलाय. एकामागून एक दिग्गज नेत्यांचं अकाली जाण्यानं महाराष्ट्राचं मोठं नुकसान झालंय. महाराष्ट्रानं आतापर्यंत कोणकोणते दिग्गज नेते असे अकाली गमावले आहेत त्यांचा आढावा घेणारा हा एक रिपोर्ट पाहूयात.
विमान अपघातात अजित पवारांच्या जाण्यानं प्रत्येकालाच धक्का बसलाय. महाराष्ट्रातला असा धडाडीचा नेता क्षणात आपल्या सोडून गेला यावर कुणाचाच विश्वास बसत नाहीये. पण महाराष्ट्राला जणू दिग्गज नेते सोडून जाण्याचा शापच लागलाय का, असा सवाल आता अनेकांच्या मनात उपस्थित झालाय. कारण महाराष्ट्रानं याआधीही अनेक दिग्गज नेत्यांना असंच अकाली गमावलंय. अकाली गमावलेले दिग्गज नेते: अजित पवार, प्रमोद महाजन, विलासराव देशमुख, गोपीनाथ मुंडे, RR Patil, Rajiv Satav, Vinayak Mete. ही यादी पाहिल्यावर लक्षात येतं की फक्त अजित पवारच नाही तर अनेक दिग्गज नेत्यांनी आपली राजकीय कारकीर्द यशाच्या शिखरावर असताना महाराष्ट्राचा निरोप घेतलाय. यात पहिलं नाव येतं ते म्हणजे भाजपचे दिग्गज नेते प्रमोद महाजन यांचं. भाजपाचा लोकसभेतील खणखणीत आवाज आणि महाराष्ट्रात भाजपा वाढवण्यासाठी अतोनात कष्ट घेतलेले प्रमोद महाजन त्यांचे सख्खे बंधू प्रवीण महाजन यांनी केलेल्या गोळीबारात गंभीर जखमी झाले आणि नंतर उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. या यादीतील दुसरं मोठं नाव म्हणजे विलासराव देशमुख. महाराष्ट्राचे सर्वोत्कृष्ट मुख्यमंत्री म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विलासरावांचा जीव एका आजारानं घेतला. त्यानंतर गोपीनाथ मुंडेंच्या जाण्याने महाराष्ट्राला आणखी एक मोठा धक्का बसला. दिल्लीत मोदींच्या मंत्रिमंडळात विराजमान झालेल्या मुंडेंचं अवघ्या काही दिवसातच अपघाती निधन झालं. तर आर आर पाटलांसारखा शिस्तीचा माजी गृहमंत्री महाराष्ट्रानं काही वर्षापूर्वी आजारपणात गमावला आणि आदर्श गृहमंत्र्याच्या जाण्यानं महाराष्ट्राचं मोठं राजकीय नुकसान झालं. त्यानंतर मराठवाड्याचं राजकारण दिल्लीत गाजवणारे आणि राहुल गांधींचे अत्यंत विश्वासू म्हणून ओळखले जाणारे राजीव सातवही एका आजारपणात अकाली गेले आणि मराठवाड्यासाठी धडपडणारा आवाज कायमचा शांत झाला. आंदोलन आणि चळवळीतून उभं राहिलेलं नेतृत्व म्हणजे विनायक मेटे. त्यांनाही महाराष्ट्रानं अलीकडेच एका कार अपघातात गमावलं आणि आंदोलनाचा आवाज कायमचा थंड पडला. आपल्या कार्यक्षमतेने राज्याचं राजकारण हलवून सोडणारे आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांची जाण असणारे असे नेते अकाली सोडून गेल्याने महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी राजकीय पोकळी निर्माण झाली आहे. महाराष्ट्राचं हे राजकीय नुकसान फक्त महाराष्ट्रच समजतो. आपल्या लाडक्या नेत्यांच्या आठवणीत आजही कार्यकर्त्यांचे डोळे पाणवतात आणि आज अजित पवारांच्या जाण्यानं महाराष्ट्राला जणू दिग्गज नेत्यांच्या अकाली जाण्याचा शापच लागलाय का, हा प्रश्न तुम्हा आम्हाला पडू लागलाय. Bureau report, LS Marathi.